कुठलं गाव तुमचं?
माळीण.
माळी. या भागामध्ये आमदार बदलणार अशा काही चर्चा वगैरे चालू आहे, तर खरंच आमदार बदलतील का?
आता आमदार बदलतील म्हणजे आता आमच्या इकडे तर काम आता 35 वर्ष झालं.
हां.
आमच्या इकडं वळसे पाटलांचं काम बऱ्यापैकी चालू आहे.
ओके.
म्हणजे पाणी असेल, रस्ते असतील, शाळा असेल, सभा मंडप, हे असं साकवा पूल, हे काम बरं आहे. पण बदल कशासाठी पाहिजे?
हां हां.
हं? आता तुम्ही मला सांगा, बदल कशासाठी पाहिजे?
मग नवीन लोकांना संधी द्यायचीच नाही का?
आता ती जनता ठरवेल.
हां हां हां.
बरोबर आहे का? ती जनता ठरवेल.
नाही, मग आता हे जे बदलाचा वारा जे दिसतंय किंवा चर्चा जे आहे ते कशामुळे आहे मग?
आता आता ते लोकांच्या भावना काय असतील ते. आता बदल तर नाही झाला पाहिजे आपल्या आंबेगाव तालुक्यात. आता साहेब असतील तर विकास आहे.
हम्म, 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 हम्म.
आता ही लढत गुरु शिष्यामध्ये चाललेली आहे सध्या.
बरोबर. हां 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 हां.
आता गुरुनी त्यांना 35 वर्ष त्यांच्या संघ ठेवलेले शिष्याला. मग आता ही लढत सध्या गुरु शिष्यामध्ये चाललेली आहे.
मग ह्या भागात विकास कामं कशी आहेत?
नाही, विकास कामं एक नंबर चालू आहेत. आता म्हणजे कसं, आता दलित वस्तीसाठी त्यांनी भरपूर काम केलेलं आहे. आपल्या आदिवासी बांधवांसाठी त्यांनी भरपूर, आता हे रस्ते हे साहेबांच्या माध्यमातून चाललेले आहे तिथं.
ते परंतु दुसरे कुठले आमदार आले समजा किंवा झाले पण ते पण हे कामं करतीलच ना?
हो, करतीलच, पण एवढं साहेबांना एवढं काम नाही होऊ शकत.
नाही होणार.
नाही होणार. आणि झालं तर चांगली गोष्ट आहे, पण बदल नको.
नको.
हो.
समजा इतक्या वर्षी तुम्ही म्हणताय की आमदार आहेत वगैरे, तर या भागातले विकास कामं जे आहेत, दुसरं कोणी असेल तर ते विकास कामं करणारच ना?
हो, आता ते आता कसं सांगता येईल, आता ते पण करतील, पण एवढं नाही होऊ शकत त्यांच्यासारखं.
मग तुमचं म्हणणं आहे की एवढे विकास कामं जर बदललं तर होणार नाही वगैरे.
हो, आणि बदल करायचा असला आता जनता ठरवेल ते हे होईल.
ओके, पण तुम्हाला एकंदरीत काय वाटतंय?
बदल नाही झाला पाहिजे आता.
नाही झालं पाहिजे ना?
हो.
ओके, धन्यवाद.
आता साहेब पण जवळचे आहेत. आता निकम साहेब पण त्यांच्या बरोबर त्यांनी 34 वर्ष काम केलेले.
हां.
ते आता सध्या शरद पवार गटात आहेत आणि वळसे पाटील साहेब अजित पवार गटात आहेत.
हां.
म्हणजे आता ते पण हेच आहेत ना, त्याच्यामुळं बदल नाही होणार शक्यतो.
ओके.